आयोजनाच्या बाबतीत आज या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या दोन हजार पंचवीस चे कार्यकारिणी मंडळ, या शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष शैलेश तोष्णीवाल, कार्याध्यक्ष संदीप मडके, कार्यकारिणीमध्ये असणारे सर्वच आमचे या कार्यकारिणी मंडळामध्ये असणारे पदाधिकारी संतोषराव, आमचे बंटी भाऊ स्वप्नील, उपस्थित असणारे मनोज तात्या, राहुल बब्बूभाई आणि सगळी जे काही कार्यकारिणी आहे या शिवजन्मोत्सव सोहळा समिती त्यांच्या वतीनं मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. या वर्षी आपण शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं शिवशाही हे ऐतिहासिक महानाट्य हे आयोजित केले, त्याचं नियोजन केलेलं आहे, आयोजन केलंय. याच्यामध्ये दिनांक एकोणीस म्हणजे शिवजन्मोत्सवाच्या दिवशी एकोणीस फेब्रुवारीला या ह्याचा पहिला प्रयोग हा महानाट्याचा होणार आहे. वीस एकवीस एकोणीस वीस एकवीस असे तीन प्रयोग, कारण की हे महानाट्य त्याचा आनंद घेण्यासाठी, पाहण्यासाठी एका दिवसामध्ये सगळे लोक येऊ शकत नाहीत, त्याच्यामुळे तीन प्रयोग याचे आपण आयोजित केलेले आहेत. पहिला प्रयोग जो काही आहे तो सर्वांसाठी एकोणीस फेब्रुवारीला सर्वांसाठी खुला असणार आहे, सर्व तिथे येऊ शकतात. दुसरा प्रयोग जो काही आहे वीस तारखेचा, तो फक्त महिलांसाठी आपण तो प्रयोग केलेला आहे, फक्त महिलांना तिथं प्रवेश असणार आहे. आणि तिसऱ्या दिवशी फक्त शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, सर्व विद्यार्थी यांच्यासाठी तो तिसऱ्या दिवशीचा प्रयोग असणार आहे. हे सर्वप्रथम इथं सांगण्याचं, नमूद करण्याचं कारण हे की आपण सर्वजण प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा मग सोशल मीडिया, तुमचं युट्यूब पोर्टल याच्या माध्यमातून आपण ह्या बाबीवर तीन दिवसाचे प्रयोगाचं सविस्तर माहिती ही त्याच्यामध्ये हायलाइट करावी, जेणेकरून ह्याचा माहिती पोचल, प्रसार आणि प्रचार होईल, ही विनंती सर्वप्रथम करतो.
छत्रपती शिवरायांचा, शिवाजी महाराजांचा जन्मोत्सवाच्या निमित्तानं दोन हजार चौदा पासून विविध उपक्रम आयोजन राष्ट्रवादी शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या माध्यमातून आम्ही करत आलेलो आहे. सर्वात प्रथम शिवगर्जना, त्यानंतर शिवपुत्र संभाजी, त्यानंतर राजा शिवछत्रपती असे ऐतिहासिक महानाट्यांचे यशस्वी आयोजन आतापर्यंत आज करण्यात आलेलं आहे. हे सगळे महानाट्य, हे चौथं आता महानाट्य, याचं आयोजन नियोजन हे आमच्या राष्ट्रवादी सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा समितीने आतापर्यंत केलं. शिवकालीन देखाव्यांचा समावेश असल्याने नेत्रदीपक शोभायात्रा आपण मागच्या काळामध्ये काढलेली आहे. शिवकालीन युद्धकलेचे प्रदर्शन करणाऱ्या देखाव्यांचे सादरीकरण सादरीकरण अशा विविध उपक्रमांचा यामध्ये समावेश होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं डीजे च्या तालावर थिरकणारी मद्यधुंद तरुणाई आणि या माध्यमातून निर्माण झालेली काही अनिष्ट परंपरा आपण मोडीत काढून खऱ्या अर्थानं जयंतीचे शिवजन्म उत्सवात रूपांतर करण्याचे काम आजवर आपण केलेलं आहे. शिवजन्म उत्सवाच्या निमित्तानं प्रत्यक्षात शिवशाही म्हणजे काय या जनसामान्यांना अभ्यास व्हावा याचा व खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचावा याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यावर आधारित शिवशाही या महानाट्याचे या वर्षी आयोजन करण्यात आलेले आहे. आशिया खंडातील सर्वात मोठे महानाट्य म्हणून शिवपुत्र संभाजी या महानाट्याला गौरविण्यात आलेले आहे. त्याच महानाट्याचे लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते म्हणजे एकच प्रोडक्शन हाऊस हे पण आहे. श्री महेंद्र महाडिक हे शिवशाही महानाट्याचे सादरीकरण करणारे. शिवपुत्र संभाजीचे प्रोडक्शन हाऊस तेच आहे आणि ह्याचे प्रोडक्शन एकच प्रोडक्शन हाऊस हे आहे. सिने कलावंतांचा सहभाग, दोनशे पन्नासहून अधिक शिवप्रेमी कलाकारांचा सहभाग, पंचेचाळीस लक्ष रुपयांचा सरकता व फिरता रंगमंच, पाच मजली किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती, बारा फूट उंच भवानी मातेची आकर्षक मूर्ती, शोभिवंत सिंहासनावर मेघडंबरी व इतर आकर्षक नैपथ्यांचा या महानाट्यात समावेश असणार आहे. आधुनिक ध्वनी व प्रकाश योजना, घोडे, बैलगाड्या, पालखी, तोफा, नेत्रदीपक आतिषबाजी, भव्य राज्याभिषेक सोहळा, शिवकालीन शस्त्रास्त्रे व युद्ध साहित्य, अठरा फूट जहाजाचा वापर करून शिवाजी महाराजांच्या कोकण मोहिमेचा जिवंत देखावा यासह छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील मनाला भिडणारे प्रसंग या महानाट्यात सादर केले जाणार आहे. संपूर्ण मैदानाचा रंगमंच म्हणून वापर होणार आहे. मराठी व पातशाही यांच्या तलावारी तलवारींच्या खणखणाटात, तोफांच्या गडगडाटात आणि अग्निबाणांच्या वर्ष वर्षवातील घनघोर रणसंग्राम याच देही पाहण्याचे सौभाग्य गेवराईकरांना या निमित्ताने लाभणार आहे. राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या भूमिकेत महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सौ अलका कुबल.